अरे शांता ताट वाढून गेली वाटते. हम्म वाढून गेली ताट, वाढून गेली. हा आणि ताटावर झाकणही ठेवून नाही गेली. व ताटात काही पडलं असतं म्हणजे, हा पालगिल पडली असती, काही पडलं असतं म्हणजे. वा रे वा बाई, आता काय करू मी हे जेवण? काय काय उपयोग आहे ताट वाढायचा? आता नाही जेवत मी ही. अरे वा, ताट वाढून गेली तर ताटावर झाकण नाही ठेवलं नाही. आता हे आता गाईच्या आहे तर बैलाच्या पुढे मांडून द्यायला लागेल ताट, आणि दुसरं काही पाहा लागेल बैल आहे का काही जेवेली.
चालली गेली साऱ्या सकाळची चालली गेली. हा अन पोलाले छाला उघडली म्हणून अन दप्तर आणतो म्हणे, बातल बॅग आणतो. अन थातूची फितल नाही आहे, थातूची ताईच फितल नाही आहे. थाला थकायची ताली दिली, मले भूत लागली. दौलीत पाहिलं तर दोनच भाकरी पडलेल्या आहेत. अन आता माया पोल गईन जेवण तल्याले तू थावून देईन दोन भाकली. मी काय खाऊ आता? मिले माहित आहे ना मला चार टाइम भूक लागते म्हणून. हम्म, तरी छ- शिल्लक स्वयंपाक नाही करून दिली.
आई पद्मा, पद्मा आई एकटीच बसेल आज? पद्मा कुठे आहे?
तुई बाय तो ताली दिली म्हटलं, त्या पोल गेले थाला उगलली तर थांबाय नाण्याले ताली गेली, स्वयंपाक नाही केला आणि ताई नाही केला.
काय स्वयंपाक नाही केला का तिनं? काही कशी बाई आहे खरं. हा की आपल्या सासूला भूक लागीन का काय, आपला नवरा घरी येईन, एवढं काय अर्जंट होतं? तिला म्हटलं होतं ना की आणू आणू म्हणून, ऐकतच नाही. स्वयंपाक नाही केला. आई तू तू उपाशी आहेस का मग? काय काय जेवली तू?
अले तेला तिनं ते त्याची दोन भाकरी ठेवल्या म्या, पण एकच भाकर केली होती मले, ते खाल्ली म्या.
आ असं सांग ना आई, मग कमी स्वयंपाक करून गेली. मला वाटलं का उपाशीच आहेस का तू? अं, तू जेवून घे आई, मग तू जेवून घे, मला काही भूक नाही आहे.
अ, नाही रे, देव ना तू देव.
नाही नाही आई, दोन भाकरी आहे म्हणतो ना, एक भाकर तू खाय, एक भाकर मी खातो.
बोल चालते चालते, वाळ मग लवकर ताट वाळ. हम्म, इथं दुकान आहे बिचारे. अं, काय काय घ्यायला लागते हो आपल्याला बबिता? शांताबाई आपल्याला जास्त काही नाही, अं, शाळेची समजा बॅग घ्यायला लागते आणि असं काही कंपास गिंपास. कंपास आहे ना बिचारा या पोरीडे, मागच्या वर्षीचा कंपास आणला पण त्यातली इस्केल तुटली म्हणते, म्हणून अं, नवीन मागून राहिली ती. आता नाही इस्केल तुटली तर इस्केल भेटते ना व, पुरा कंपास कायला घेतं? मी तेच म्हणून राहिली तिले की फक्त इस्केल घे, तर म्हणते पुरा कंपासच घेऊन दे, अशी आहे अगव्हानाची. नाही व पिंके, फक्त इस्केल तुटली तर फक्त इस्केलच घे, पुरा कंपास कायला घेतं व? बरं इस्केल घेऊन दे मग. आई मला बॅग घेऊन दे, माझी बॅग लय फाटली आई. थांबता का रुपये घडीभर थांबता काय? शांता काकूशी बोलून राहिली ना मी, थांब जराशी, घ्यासाठी चालू ना आपण, घ्याच लागते मग नांदाड्या वानाची, म्हणून म्हटली की नको तुले. आता कुठं नांदा राहिला मी तुला एकच तर खेप म्हटलं.
हा चुप बस आता.
हा, चला मग आता पहिले बॅग घेऊन घेता का मग? हां, पहिले सगळ्याजणी बॅग घेऊन घ्या आणि मग एकखट्ट्या घेऊन घ्या, म्हणजे एकखट्ट्या भाव केले जाते मग, है की नाही? तर तुम्हाला तिघीला बी बॅग घ्यायला लागते काय?
हो माय शांताबाई, पहिले बॅगच घ्या लागते माय बाई. हा तर पोरगा तर माय नाकी येऊ आणि पहिले बॅगच घ्या लागते.
चला बा मग चला. आता नाही चाल ना मग, तू कोण थांबली, चाल ना.
हा शांताबाई, मला तुमच्या संग विचारावं बोलायचं होतं, पण त्या दोघी देखत मी काही बोलली नाही. म्हणजे बोलू की नाही बोलू की नाही असं मन कचकलं माया.
बोल ना, काय बोलायचं होतं बोल ना.
शांताबाई बिचारा मी आली तर खरी, आ माया पोरीले शाळेचं सामान घ्यायला मी आली, शाळेची खरेदी करायला मी आली शांताबाई. पण तुम्हाला खरं सांगू शांताबाई, माझ्याजवळ भाड्याचे पैसे नाही आहेत व एक रुपया बी नाही आहे माझ्याजवळ, एक रुपया बी नाही आहे. मी फक्त ना फक्त तुमच्या भरोश्यावर आली. म्हटलं तुमच्या घरी गेल्यावर तुम्हाला पैसे मागतो उसने आणि सामान घेतो. पण तुमच्या घरी जेव्हा मी आली की नाही तेव्हा या दोघी बी माझ्या संग संगच होते, म्हणून मला काही बोला नाही वाटलं. हं? माझ्याजवळ काहीच पैसे नाही शांताबाई. इकून तिकून कशी बी जमा केले होते तर या रुपीच्या बापानं दारू पेली त्याची शांताबाई. सांगा तुम्ही आता मी काय करू? मी लपून ठेवले होते ते पैसे. दारू पेला बुवाऱ्या मनाचा, तुला काहीच फिकीर नाही ना. पोरीची शाळा उघडली काय उघडली, आता हरसाल असाच करते विचारे. हा मागच्या वर्षी बी पाहिलं की नाही तुम्ही, कामाला जाऊन फळे इकले, खराटे इकले आणि पोरीच्या शाळेचे पैसे भरले. या वर्षी तर काहीच नाही हो शांताबाई. वावराचे पैसे आले की त्याचे बी इसकू इसकू घेऊन दारू पिते. मला तर काही सुधरतच नाही बाई, काय करा तर.
हम्म, असं आहे मग. हे बाय बाई ममता, तुला गोष्ट सांगू का मी? आता कसं असते परिस्थिती ही ऊन सावलीसारखी असते. आ कधी कशी तर कधी कशी. पण त्या घरी हे जे चाललं की नाही, ते सगळ्यात मोठी चूक तुही आहे, सगळ्यात मोठी चूक तुही आहे याच्यात.
माई काय बोलता का शांताबाई? माई काय चूक आहे त्याच्यात? मी काय दारू पितो काय?
तू दारू नाही पेत, पण तू दारुड्याची बायको तर आहेस ना.
शांताबाई कशा बोलता बा तुम्ही? हा दारुड्याची बायको आहे तर हे माझ्या सगळ्यात मोठं खोटं नशीब आहे. याच्यात माई चूक काय आहे हो? हा दारुड्याची बायको आहे ते तर माझ्या नशिबाचा दोष आहे. माझ्या नशिबाने मला दारुडा नवरा भेटला. यात माई यात माई काय चूक आहे? काही बोलता बाई तुम्ही शांताबाई?
हो बाई, याच्यात तुझीच चूक आहे. हां, तुला माहीत आहे ना आपला नवरा व्यसनी आहे, ठीक आहे, त्याचं व्यसन नाही होऊन राहिलं कमी, मान्य आहे मला. पण तू तू जराशी कडक तर बन, जराशी कडक बन, जशी जराशी काही अशी धड बन, काही कामधंदे कर. हां, आणि तू त्याच्या होले हो होले हो मिळतो सगळा कारभार हाती घे, त्याच्या हाती एक रुपया लागू नको देऊ. तुला माहीत आहे ना हा पुरं घर हुडकून काढते, कशाला घरात पैसे ठेवायचे? नाही तेव्हा तर तू माझ्याजवळ पैसे आणून देतो, मग आता तुला काय झालं होतं माझ्याजवळ पैसे आणून द्यायला? तुला एक गोष्ट सांगतो की कसं आहे, आपल्या भारतात पती परमेश्वर हे असं म्हणतात आणि खरंच पतीला परमेश्वरच मानायला पाहिजे. पण जो जो पती आपल्याला विनाकारण त्रास देऊन राहिला, आपल्या घरात जबाबदारी उचलून राहिला, तो कायचा बा परमेश्वर? त्याच्या काय आज्ञेत राहायला लागते? हं? फेक ना त्याचा टप्पर तिकडे मसार तिथे बिलकुल हे त्याला विचारत नव्हती, त्याला त्याच्या हलवर सोडून दे. तू स्वतः काहीतरी धंदा बिझनेस काहीतरी काहीतरी सुरू कर, काहीतरी काहीतरी. ठीक आहे, तू नाही शिकली, नोकरी नाही करू शकत, काहीतरी काम धंदा कर. आणि तुला अशी हुशारी चतुरी येत नाही काय व की पैसे लपून ठेवा, ते त्याला काही सांगू नाही. हं? त्यांना मारलं मार खाऊन घेतं, त्यांना पैसे हिसकून नेले पैसे देऊन देतं. अशी कशी होती येडी बयाडी आहेस हो?
हा ना शांताबाई, हे तुम्ही बरोबर बोलल्या. माझी आई बी अशीच म्हणते की तू अशी कडक बन. पण बाई शांताबाई कसा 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 मारते मला, काडी काडी ना मारते बऱ्या मनाचा, आणि काम बी करत नाही.
मारते ठीक आहे, मला मान्य आहे की तू तुझ्या त्याला मारला जात नाही, पण तू जराशी चतुरीने हुशारीत राहू शकतो ना. हं? काही बी काम धंदा करावं, काही बी कशाची बी काही कसं धंदा करून टाकावं. आता आपल्या गावात आता पाणीपुरीची गाडी मुरली भाऊन लावेल आहे, तर तू चहाची टपरी लावून दे तिथं. काय लाज आहे कामाची? लाज काय आहे? माय म्हणणं आहे कामाची काहीच लाज नाही आहे. हं? काय करतो, दोन पैसे येतात ना आपल्याला, लावून दे चहाची टपरी. कसा बी ते पाहून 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 सुधरीन तो, सुधरीन आणि तो बी त्या चहा टपरीवर येत जाईन आणि चहा विकत जाईन. आणि चहा विकता विकता चहा प्यायला दारू सुटते मग त्याची. पाहिजे कधी
नाही शांताबाई, तुमचं बरोबर आहे, पण मी जर काही धंदा बिझनेस काही करायला गेली ना तर काय होईल माहिती आहे काय, हातात येऊन तमाशे करीन आणि माझे पैसे हिसकून घेईन.
असा कसा हिसकीन? तू फक्त घरात दादागिरी करते तियावर, बाहेर नाही करू शकत, कारण बाहेर चार चार लोक असतात, चार लोक पाहतात, समजलं ना? आणि जास्त कमी वाजला तर त्याला पोलिसाची धमकी देऊन द्यायची, मग काय वाजीन तू.
हो शांताबाई, हे तुमचं बरोबर आहे बिचारे हो. काही ना काही ठोस कदम तर मला उचलाच लागीन, ठोस निर्णय मला घ्याच लागीन, कारण की याच्या नादी लागून काहीच खरं नाही आहे.
हम्म, आत्ता कसं तू जराशी पाऊल उचल पुढे, मी हाय तुझ्या पाठीशी. आता देतो मी तुला पैसे, तुला काय काय घ्यायला लागते पोरीले काय काय नाही घेऊन घे, काही फिकीर नको करू, जेव्हा येतील तेव्हा देऊन देतो माझे पैसे. पण या गोष्टीचा विचार जरूर कर बाई, तू तू मेहनतही करशील तरी तुझ्या चतुरीनं रास लागीन.
हो शांताबाई, तुम्ही खरंच लय हिंमतवान आहे, पण हा तुमच्यामुळेच मला हिंमत भेटली, लय हिंमत दिली मला तुम्ही. मी जगण्याची उमेदच सोडून दिली होती, असं वाटे जगूच नाही, पण तुमच्याशी बोललं तर मन कसं हलकं झालं माया. आणि आता असं वाटतं नाही काहीतरी जीवनात करून दाखवा, काहीतरी हिंमत दाखवा.
शाबास, अशीच राय, अशीच कडक राय, कारण तुझ्या तुझ्यावर एका पोरीची जबाबदारी आहे.
हो शांताबाई, खरंच आहे. आता नाही चला ना हो शांताबाई, ममता चाल ना.
हो व आली, चाल आता. आणि बिंदास घे, तुला काय काय लागते सामान ते सगळं घेऊन घे पोरीले. शिक्षणात तुला कशाची कमी नको पडू देऊ. आणि माय पैसे नाही दिले तरी चालतात, असं समज की मायाकडूनच आहे ते.
मा शांताबाई, तुमचा स्वभाव किती साजरा आहे व, खरंच लय स्वभाव साजरा आहे.
बस बस बस, चाल आता, उशीर होऊन राहिला.
इ- इथं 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 घेतो मी, इथं घेतो मी दप्तर, अन इथं घेतो मी, इथं मस्त मस्त भेटून भेटतात, मग मस्त मस्त बॅगा आहेत इथं. हा इथंच घेतो मी बी. आई चाल ना अंदर, लय मस्त बॅगा आहेत इथं, चाल ना चाल ना. माय बाई, इथं तर मध्ये लय मागी मॅगीची वाटून राहिले आणि चांगल्या कंपनीची बॅगा वाटून राहिल्या. इथं नाही बापा, इथं लय महाग अशील. हा खरंच आहे, अ, त्यापेक्षा गाड्यावर घेऊन घेऊन रोडवर गाड्यावर भाव बी केले जाते, मोठ्या मोठ्या दुकानांना भाव नाही केला जात.
हा, हे श्रीमंताचं दुकान आहे, आपल्या गरीबाचं थोडी नाही. एवढं महागीचं पाचशे सहाशे हा असे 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 किमती आहे इथं. आपल्या गाड्यावर शंभर दोनशे रुपयाची बॅग भेटून जाईल.
नाही व, गाड्यावरची फाटून जाते. मायगीची आहे पण मग एक साल घेतली की तीन चार साल घ्यायचं काम नाही राहत. तुम्ही गाड्यावरची बॅगा घेता आणि मग त्या फाटून जातात.
पण शांताबाई बजेट लय वाढीन ना हो.
काय लय वाढीन व, भाव केला जाते ना. हां, एक खटे तीन चार बॅगा घेतल्या की भाव केला जाते.
हो बाई, हे बरोबर आहे. एक खटा तुमच्या घेतलं की भाव केले जाते. चल शांताबाई करते भाव, चला अंदर चला.
काय पाहिजे बाई, काय पाहिजे, काय दाखवू?
शाळेची बॅग दाखवा भाऊ, शाळेची बॅग.
शाळेची बॅग, शाळेची बॅग बरं बरं अगं, बाई अं, म्हणजे तुम्हाला चांगली दाखवू का, चांगल्या क्वालिटीची दाखवू की अशी हलकी फुलकी दाखवू?
भाऊ चांगल्या क्वालिटीची दाखवा, हलकी फुलकी काय दाखवून राहिले भाऊ, चांगल्या क्वालिटीची दाखवा, टिकली पाहिजे दोन चार वर्ष चांगली.
बरं बरं बाई. अं, कोणत्या कोणत्या वर्गात आहे ते लेकरं?
आ तिसरी तिसरी इथं आहे माई पोरगी, हे हे दोघं चौथीत आहेत. त्या हिशोबानं दाखवा भाऊ, लय मोठे पुस्तकं आहेत, वया आहेत, त्या हिशोबानं दाखवा.
अं, बरं बाई बरं. अं, हे पहा बाई, एकदम दळस वळस, कपडाही बी चांगला आणि वॉटरप्रूफ, पाणी बी लागत नाही आणि काहीच नाही, आणि दोन वर्ष घ्यायचं कामच नाही.
पहा ना शांताबाई, आता आम्हाला काय कळते. हेच पाहिजे मला, याच्यात चांगला कलर दाखवा.
हाय याच्यात कलर बी आहे, पण पोराले हेच कलर चांगले वाटतात. अं, पोरीसाठी दाखवते लागलं तर गुलाबी कलर, आणि पोराले हेच कलर चांगले वाटतात.
कलरचं काय घेऊन खाल्लं रे भाऊ, याची किंमत किती आहे तर?
हा बाई, साडेचारशे रुपयाची एक बॅग आहे ही, पण दोन वर्षाला तुम्हाला घ्यायचं कामच नाही बाई.
बापा रे, साडेचारशे? नाही भाऊ, आमचं एवढा बजेट नाही आहे, कमी कमी किंमतची दाखवा आम्हाला.
नाही व, कपडा गिपडा चांगला वाटते, लेदर चांगलं वाटते, लेदरची बॅग आहे मस्त. हां, बेल्ट बी चांगले आहेत. भाऊ लावून देतील ना, कमी जास्त करतील ना भाऊ, आहे ना भाऊ, कमी जास्त करून देसाल ना? तीन बॅगा पाहिजेत भाऊ आम्हाला.
अ, ठीक आहे ना बाई, अ, देऊन जाईन ना, येऊन जाईन बरोबर भाव, तुम्ही पसंत करा.
या देऊन द्या भाऊ मग तीन बॅगा. भाऊ बरोबर लहान आहे त्याची.
आ, ठीक आहे ना बाई, साडेचारशे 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 म्हणजे आपले होऊन राहिले साडेतेराशे रुपये, तर तुम्ही तेराशे रुपये देऊन द्या.
काय फक्त पन्नास रुपये कमी भाऊ तीन बॅगावर? पाहू शांताबाई, नाही बाबा नाही, परवडत नाही, राहू द्या राहू द्या मग, चला चला.
थांब जरा. आ, भाऊ बरोबर सांगा बा. आ तीन तीन बॅगा घेतल्या आणि चांगल्या भाव भारी भावाचे घेतले.
हा बाई, काही काहीच पुरत नाही बाई याच्यात, काही कमाई नाही का याच्यात लय मोठी, पन्नास साठ रुपये कमाई आहे बाई याच्यात, लय मोठी कमाई नाही आहे.
नाही ना भाऊ, पण आमच्या खिशाला नाही परवडत ना. हा पा, तुमचे राहू द्या, माय राहू द्या, हजार रुपये तीन बॅगा देऊन द्या.
नाही बाई, हजार रुपये तर कुठेच नाही आहेत. तुम्ही लागलं तर पुरं मार्केट हिंडून फिरून या, पुरं मार्केट घुमून या तुम्ही, आणि मग या मायापाशी.
नाही ना भाऊ, बरोबर आहेत ना हजार रुपये, तीन बॅगाचे हजार रुपये काही गलत नाही बोलली ना मी.
नाही बाई, राहू द्या मग, नाही मी नाही घेतलं तर चालेल, पण इतक्या कमीत कसं काय देऊ मी?
कसं करता मग आता हे भाऊ तर नाहीच म्हणून राहिले.
नाही शांताबाई राहू द्या मग, तिकडे पाहू आपण, राहू द्या, नाही परवडत, देत नाही भाऊ तर राहू द्या. मी तर नऊशेच म्हणून राहिली, तुम्ही हजार तरी म्हटले.
पहा बाई, तुम्हाला परवडत असेल तर घ्या, नाही तर राहू दे. इतक्या कमीत तुम्हाला कुठेच बॅगा नाही भेटत बाई.
असं करा भाऊ, तुमचे हजार राहू द्या, माय हजार राहू द्या, तुमचे तेराशे राहू द्या, अकराशे रुपये घेऊन घ्या. आता आता बोलायला नका लावू मला, आता अकराशे रुपये घेऊन घ्या आणि बॅगा देऊन द्या भाऊ.
काय बाई लय कमी होऊन राहिली ना बा.
एखादं गिरायक असं सही भाऊ, हा एखादा नफा तोटा नाही पाहिला का एखाद्या वक्ती.
ठीक आहे बुवा, आता पुरून तर राहिलं नाही मले, पण घेऊन घ्या आता. काय आता तुम्ही अं, एवढं वेळ घेऊन घ्या आता, खरंच नाही पुरून राहिलं पण जाऊ द्या आता.
काय पाहिजे काय पाहिजे बाई, काय दाखवू सांगा.
दाखवा ना भाऊ शाळेचा डब्बा, बास्केट, कंपास सगळं दाखवा.
बास्केट दाखवू की स्कूल अशी टिफिन बॅग दाखवू?
टिफिन बॅग दाखवा दादा, टिफिन बॅग. नाही नाही टिफिन बॅग खायली ते मायगीची राहीन ना. अं, नाही बास्केट दाखवा, ते मोठ्या लेकरायला असते व, अं, लहान लेकरायला बास्केटच असते भाऊ. ब्ला बास्केटच दाखव प्लास्टिकची. किती रुपयाला येऊन जाईन बास्केट?
शंभर, दीडशे, सत्तर, अलग अलग भाव आहेत.
हां बापा रे. अं, भाऊ कमी याच्यात दाखव ना भाऊ, कमी यात दाखव बापा, आम्ही गरीब आहो, एवढं नाही आमच्यापाशी, कमी यात दाखव.
कमी म्हणजे याच्या कमी नाही आहेत बाई. चाळीस आणि पन्नास रुपयाच्या गाडीवर रोडवर घ्यायला लागतात तिकडे. हे दुकान आहे, मॉल आहे मोठं, याच्यामध्ये शंभर रुपयाच्या वरच आहे सगळं. आखरी सत्तर रुपयाला येऊन जाईन तुम्हाला. म्हणजे एक आहे एक क्वालिटी सत्तरवाली, ती दाखवून देतो मी तुम्हाला.
माय बाई महाग आहे हो इथं शांताबाई.
घे ना व, घे ना, घे घे, काय होते व, एकदार घ्या लागते ना, तिकडं पाहिजे ना सालभर.
बदली होत नाही, आताच पाहून घ्या. हां, बदली होत नाही, वापसही होत नाही आणि भाव बी होत नाही, एकच भाव आहे.
राहू द्या बाई मग शांताबाई, चला बाई तिकडे, भाव बी होत नाही म्हणते हात.
बाई आम्ही भाव करायचं कामच ठेवत नाही बाई, पहिलेच आम्ही महाग सांगत नाही.
हो ना, पण तरी बी अं, काकाजी एकच भाव सांगून राहिले ना तुम्ही. हा पाच दहा रुपये तर कोणी बी कमी करते.
जो जास्त सांगते बाई तो कमी करते. आम्ही पहिलेच आमचे भाव रिझनेबल आहेत ना, भाव करायचं कामच नाही ना आमचं.
ठीक आहे ना, दाखवून द्या ना, दाखवून दे.
तिकडे बी आहे बाई, तिकडे पाहू शकता तुम्ही, तिकडे बी आहे, पाहून घ्या तुम्ही, तिकडे बी आहे, अजून लय सामान आहे.
चला मग आपण तिकडे पाहू ना. हा चला तिकडे पाहू मग. चाल व, चाल ना पद्मा, ममता चाल ना.
या मग तुम्ही जा, मी हा इथं बसेल, या तुम्हाला काय काय लागते ते जाऊ जाऊन पाहून या.
चाल ना मग पद्मा, हा ना समोर मी डब्बा पाहतो इथं, मग येतो. बरं ते म्हणा ना. पाय रे पोरा, पाहून घेऊ तुला कोणता डब्बा पाहिजे तर मग अजून नाना गुन्हा करशील. पाय आई मला हवाला पाहिजे, हवाला हा मस्त आहे तो, लय मायगीचा अशीन किसन्या. त्याच्यावर किंमत किती आहे? ओ बापा रे, दोनशे रुपये. बापा बाबा दोनशे रुपये डब्बा. नाही रे बाबा, इतकं मायगीचा नाही घेत मी, पन्नास साठ रुपयावाला काढ. आई तो चांगला तीन चार खानाचा आहे ना, त्यात भाजी पोळी सगळं बसते ना, सलाद बसते. इ- एका खानाचा घेता का मग? अं, त्यात काही बसत नाही मग, भाजी टाकली की पोळी सगळी ओली ओली होऊन जाते.
असा लंबा चालतो तू, म्हणून तुला आणा लागत नाही. कधी बी मॅगीचीच काढते. त्याला माहित आहे बरं आपल्या जवळ पैसे नाही आहेत, तरी मुद्दाम मॅगी मॅगीचं काढून राहिला. आई पण मला भाजी पोळीसाठी डब्बा पाहिजे ना, एकच सिंगल नाही पाहिजे ना, दोन दोन खणाचा पाहिजे ना.
घेऊन घ्या ना बाई, वर्षात एकदा तर घ्यायला लागते लेकराले. चांगला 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 भारी क्वालिटीचा कंपनीचा घेतला म्हणजे बाई दोन तीन वर्ष डब्बा आरामात टिकते. तुम्ही हलकं फुलकं घेता मग तो डब्बा हर साल तुम्हाला घ्यायला लागते, तुटते फुटते खराब होते.
हरवते ना बापा काकाजी, हरवते शाळेत म्हणून जीव घेते.
अरे अरे वा रे वा, काय हातात हा काय टाकलं थैलीत, काय टाकलं तुम्ही? अरे वा रे वा, कंपोस्ट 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 टाकला. काही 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 लाज वाटते की नाही तुम्हाला? चोरी करू राहिली दुकानात, चोरी करू राहिली. हा
नाही ना बाबा भाऊ, मी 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 काय टाकलं नाही बाबा थैलीत. ही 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 पोरगी फक्त पाहून राहिली होती, आम्ही चोरला गिरला नाही बाबा.
काय बोलू राहिल्या बाई तुम्ही? एवढी मोठी बाई असून तुम्हाला शोभते का हे? पोरीचं नाव घेता? हा पन्नास रुपयाचा कंपोस्ट चोरून राहिल्या बाई, शोभते का तुम्हाला हे? दुकानात कॅमेरा लागल्यात म्हटलं आमच्या.
काय झालं रे बापा, काय झालं, काय कोण चोरलं?
अरे मावशी, त्या बाईनं कंपोस्ट चोरला, कंपोस्ट टाकला थैलीत, आता ती बाई बदून बी नाही राहिली.
न- नाही नाही बापा नाही भाऊ, चोरीचा आरोप लावू नको बापा मायावर. अं, असं फक्त पाहून राहिली होती बापा मी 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 साई शांताबाई नाही नाही हो शांताबाई, मी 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 काहीच नाही केलं. हा डायरेक्ट म्हणते की तुम्ही कंपोस्ट चोरला. आता एवढा पन्नास साठ रुपयाची वस्तू मी काय चोरली एवढी मोठी बाई? हा बापा भाऊ, तिनं काहीच नाही केलं, काही ती गलतफहमी झाली.
तसं नाही आहे बाई, कॅमेरे लागेल आहेत समजलं का? कॅमेऱ्यात दिसले तुम्ही, पण चांगलं नाही नाही हे. हा चांगलं नाही नाही असं वस्तू चोरून येणं दुकानातले.
नाही नाही, काहीतरी गलतफहमी झाली, आम्ही काही चोर नाही आहे. वा रे वा, आम्ही काय चोर आहे? चोरलं का तिनं?
बाई मग कॅमेऱ्यात दिसलं म्हणून माझ्या माणसानं म्हटलं. हा कॅमेऱ्यात दिसलं म्हणून म्हटलं की नाही. अशी चोरी लबाडी क- करायला येता का तुम्ही दुकानात? हा एवढी मोठी गँगच्या गँग येता, चोरी लबाडी करता काय? म्हणून ग्रुप नाही येता. चला निघा लवकर इथून, लवकर निघा.
तुझ्या हात लावला काय बा कंपोस्ट आले? घेतला का तुझ्या कंपोस्ट त्याचा?
नाही ना बापा शांताबाई, बाई मी गरीब आहो, गरीब गरिबी एक सरापच आहे. मी गरीब आहो पण चोर नाही हो शांताबाई, चोर नाही.
काय सबूत आहे तुमच्याजवळ? हा सबूत काय आहे की तिनेच कंपोस्ट चोरला म्हणून? चोर नाही आहे आम्ही.
बाई माया माणूस खोटा नाही सांगत. हा कॅमेऱ्यात दिसून राहिला पोरीच्या हाती कंपोस्ट आणि पोरीनं ते थैलीत टाकला म्हणून.
मी थैलीत फक्त इकडे आणण्यासाठी टाकला शांता काकू, घरी नेण्यासाठी नाही टाकला.
मी गरीब समजून तुम्हाला दुकानात येऊ दिलं, तुम्ही हलकट कामं करून राहिले.
कोणाला गरीब म्हणून राहिला तू? हं? कोणाला गरीब म्हणून राहिला भाऊ? आम्ही गरीब आम्ही गरीब जरी असू की नाही भाऊ, तरी चोर नाही आहे म्हटलं. आम्ही येतो म्हणून दुकान चालते तुमचं. एवढा शफरून राहिला भाऊ तू, हं? एवढा शफरून राहिला, लोकांना लुबाडून राहिला, पन्नास रुपयाची वस्तू शंभर शंभर रुपयाला विकून राहिला, वरून आमच्यावर दादागिरी करून राहिला. पूर्ण कंपोस्ट हात लावला, थैलीत टाकला, पण तिला वाटलं एक एक सामान जमा करून या काउंटरवर देऊन देऊन त्याचा हिशोब करू म्हणून पोरीने जमा केलं, आणि तो पोरी चोरीचा आरोप लावून राहिला. हं? जिकडे पोकळ दिसलं तिकडे उकरायला पाहिजे का रे? हा तुम्हाला काय वाटलं गरीब आहे म्हणून काही बी आरोप आरोप सही करतील?
चला निघा निघा लवकर माझ्या दुकानातून, नाही तर पोलिसाला फोन करून देईन.
कर आता आता पोलीस आले फोन कर. पोलीस हे सबूत मागतील ना हं? अरे धंदा घेऊन बसला ना भाऊ, धंदा घेऊन बसला ना, अशी वागणूक देता का गिरायकाईले? तुला माहित नाही काय गिरायकाई सगळं कसं वागा लागते तर? हं? वा रे वा, धंदा घेऊन बसला गिरायकाला हलकट वागणूक देऊन राहिला.
असंच कधी वागले भाऊ तुम्ही तर तुमच्या दुकानात कोण येईन बापा? चोरीचा आरोप लावता काय?
अरे तिला तर चोरलंच नाही, पण अशा मोठ्या मोठ्या दुकान येण्यात अशा किती वस्तू रोज चोरी जातात रे, म्हणजे लोक म्हणतही नाहीत, समजलं ना? आणि तिला तर चोरलंच नाही. अशी वागणूक देशील दुकानात कोणी येणार नाही तुया. लवकर दुकानाला कुलप लागते आणि कुलप लक्षात ठेवतो.
पण तुम्ही निघा इथून, लवकर निघा तुम्ही दुकानातून माया. हम्म आणि याची याची झडती की झडती की याची काय काय चोरलं पाहिजे येईन.
अरे थुकतो मी, थुकतो त्या दुकानावर आणि तुझ्या तोंडावर, समजलं ना? नालायक माणसा, काय झडती घेते रे तू आमची? हा आम्ही चोरलंच नाही तर काय अपमान करता का तू आमचा? हं? तू काय बोला रे पोलीस आले तुझ्यावर ठोकतो मी मानहानीचा दावा की दुकानात बोलावून गिरायकाचा अपमान करून राहिला.
शांताबाई, माहिती झाला बाई तुमचा अपमान. आम्ही गरीब आहोत म्हणून मला गरीब पोरीने मला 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 आरोप लावला. गरिबी एक शरापच आहे शांताबाई.
चुप बस, अजिबात नको बोलू. हं? आणि सगळ्या थैल्याच्या समोर उतान्या कर, काय काय घेतलं पाहू दे आली. याच्या बाद लक्षात ठेवजो, त्या चांगल्या माणसाचा अपमान केला. हं? लवकरच ते दुकान बंद होऊन जाईल. अरे आमच्यामुळे आमच्यामुळे ते दुकान चालते, आम्ही येतो म्हणून, आणि तू अशी वागणूक देता आम्हाला? कोणी दुकानात त्या येईन कोण? पहिले गिरायकी संग कशी वागणूक द्यायला लागते हे शिक आणि मग दुकान चालू.